मावरा घ्या गे, ताजी आली आहेत मावर.
मी याला तुला काय तारा आलं का? मग बुमटत येत असतं. अरे लोकांनी बघितले तर म्हणतील काय?
लोक आपल्यावर टेल नव धरून बसलेली आहेत आणि बघितलं नाही तर काय झालं म्हणू दे काय तर.
सकलच बापसान पाठवलं ना बरं माझ्याकडे.
त्यांना काय बोलू नको हा. सकाळी त्यांना बोंबील भाजलं होतं चुलीत चार, तच म्हणलं सूर्याला आवडतात ना तर घेऊन जा चार, म्हणून आलं.
मी याला सती मिरावणार आहे. म्हणजे माझा सासरा तसा चांगला आहे देण्या घेण्याला, नाही?
आहेतच, पण तू वया पत्रिका मांडल्यास त्या. अरे लग्न 2 महिन्यावर आलं ना, तू आता कसला मुहूर्त शोधतोस?
ते तोंड आहे म्हणून नुसतं बोलत सुटियाचं. अगो माझी इथं केवढी धांदल उडाली नुसती.
म्हणजे?
अगो आपलं लग्न आहे, काय कमी पडिया नको, सबन चतुर्सीमेपर्यंत लाइटिंग करणार. अगो मांडव तर आताच ऑर्डर केलाय. आणि नातेवाईकांनी नाही बघितले म्हणून काय झालं, सगळ्यांना धडूत कपडा घेणार. आणि तुला पण काही दागिने कमी नाही करणार आहे. काय गो, काय झालं गो? हा बघ, काय कमी पडलं ना तर सांगियाचं. हा सूर्य आता खंबीर आहे.
सूर्या, लग्न गाजावाजान करायला हवं ह मला पण पटतं, पण खरंच एवढा पैसा खर्च करायची गरज आहे काय?
म्हणजे असं का म्हणतोस गो?
सूर्या, लग्न ना आपण एकदम साधेपणान करूया. दाराशी पानाफुलाचा मांडव घालूया, रांगोळ्या काढूया. आणि लग्नात पैसा खर्च करायचा आहे ना, ता पैसा आपण घर सुधारायला वापरूया. उद्या पै पाहुणा येणार आहे रे दाराशी. ही पुढची पडवी तेवढी सुधारलीस, पण मागची पडवी बघ पडायला आली. आणि उद्या बाया माणसं येणार आहेत रे चुलीजवळ. ती चुलीची खोली बघितलीस ना कशी आहे ती, ती वाय सुधरून घेऊया.
मी याचा विचारच केला नाही गो. मी आपलं लग्न नाचवयाचं आणि लोकांना काय वाटिया नको ह्याच्यातच आहे.
अरे लोक एक दिवस म्हणतील सूर्यान चांगलं लग्न केलं नो, पण नंतर वर्षभर आपल्यालाच नावं ठेवतील ना. एवढी परिस्थिती नव्हती तर मग करियाचं कशाला होता एवढा गाजावाजा?
दीपा, काय गो म्हणू मी तुला आता? आधी माझ्या मनावर ताबा घेतलास आणि आता माझ्या घरादारावर. उगाच नाही आजाबाजन म्हटलेलं आहे, बाई माणसाशिवाय घराला घरपण नाही गो.
असलं काय मला माहिती नाही, पण आम्ही पोरी आमच्या नकलत या सगळ्याचा विचार करीत असता. अरे लग्नात आम्ही नुसती सजत नटत नाहीत. आमच्या अंगावरचा साज, हातावरली मेहंदी, लागलेली हलद ना मांडवातली रुखवात यांच्या साक्षीनं आम्ही संसाराची जबाबदारी घेत असतात.
हा माझ्या ध्यानीमनी पण नाही गो. मी आपलं लग्न ठरल्यापासून काय काय ना कसं करायचं ना याचाच विचार करताय. अगो मी एकावड्याचा पोर, माझा एकट्याचा धिबिडका. आता तू माझ्या संगाती आलंस की तुझ्या आवडीनिवडी पजत हा पण मला समजून घ्यायचा विचार करायला हवाय ना.
मी आहे ना तुझ्या संगाती. घे बाय माझी, डोळ्यान पाणी काढलंस का? अरे सासूर वशीन तू का मी? मी येणार आहे माहेर सोडून सासरी, तू नव. डोलं पुस, मी हे बोंबील ठेवून येता सान्यात.
सोनी,
शा.
काय गो, काय झाला? तुझं घाईघाईन कधी बोलवत नाहीस मला. भाकरी खात होता ती पण तशीच टाकून आला. काय झालाय?
अगे बाय, मग बस वाईच, मी भाकरी घेऊन येता.
नको गो, तू आधी बोल काय झालाय तर सांग मला.
अगो तर एक काम होता.
काम होतं ना, मग घराशी यायचं, इथं कुठं?
अगो घराशी सांगण्यासारा विषय नाही आहे. आणि घराशी तर श्रेयू पण कानोसा घेत असतं. तर गुरुजींचा नंबर मिळालेला आहे.
मग लावलास फोन?
नाही अगो 3 दिवस नुसता नंबर घेऊनच फिरताय, फोन लावायची हिंमतच नाही होत आहे. आधीच मी त्यांना नको नको तर बोललेलं आहे, आता कुठल्या तोंडात बोलणं सुरू करू? तर बोलतील तरी काय माझ्या संगती?
अगो तू नको काळजी करू, मी आहे ना. मी लावता फोन त्यांना, नंबर दे. दाखव.
Okay bye.
Hello, कोण बोलतंय?
बाय, गुरुजींनी लग्न केली का काय? नाहीतरी घरातली म्हणत होतीच लग्न करायचंय लग्न करायचंय, पण एवढ्या लवकर केली गुरुजींनी लग्न?
केलं नाही तर करू दे, आपल्याला काय त्याचं.
होय काय? मग तोंड कशाने चोरमाटलाय तुझा?
गप गो, मला फक्त गुरुजींची माफी मागायची आहे. त्यांना एवढं वाईट साईड बोललाय मी, त्या भल्या माणसावर नको ता दाग लावलेला आहे. त्यांच्या माफीसाठी जीव गुदमारतोय गो माझा.
सोने, मी तुला लहानपणापासून ओळखतोय, तू एवढं कधी मनाला लावून घेत नाहीस. आता एवढं का दोष देतेस मनाला?
लाव ना एकदा फोन.
हा लावता.
नाही नको, राहू दे नाहीतर.
मेलस असं काय तर फोन लावल्याशिवाय कळल काय कोण आहे तर? अगो नंबर पण चुकला असल.
अगो नाही, नंबर दीपाताईनं दिला नाही, बरोबरच असणार ता. आज राहू दे ना, आपण बघूया उद्या.
सोने, मी म्हणते तर काय चुकीचा नाही. नको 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 न पायलीचा चाको.
म्हणजे
मेलस किती घाबरतस. अगो गुरुजी चांगलं माणूस आहेत आणि त्यांनी जर विचार केली नाही तर सगळ्या रीतीला धरून आहे. मी काय म्हणता, तुझ्या मनात जर दुसरा कोण नसल तर गुरुजींना नवरा म्हणून बघायला काय हरकत आहे?
गप गो, तसं नाही काय.
असंच करत राहिलंस ना तर फोनवरचा आवाज बायको व्हायला टाइम नाही लागणार.
मला गुरुजींकडनं फक्त माफी हवी आहे, बाकी काय नाही. आता फोनवरचा आवाज कोणचा होता यान मला काय सुद्धा फरक पडत नाही. तर राहू दे, तू जा घराशी. अर्ध्या जेवणावरनं उठून आलास आहे ना. मी करता विचार, सांगता नंतर तुला. जा आता.
बरं चालेल, खाता वाईस मी पण, आणि पायऱ्यांना जेवण पण घेऊन जायचं. येऊ मी, जास्त विचार करू नको. हा चल.
हो भाऊ, हो भाऊ.
हा?
अरे माणसाच्या अवतारा कार्य ऐकून जिम्मेदारी घेतलीस ना, आणि वयाभर दोनपारी घोरतोस.
अरे घोरतोय कोण? हा? आणि हा तुझा माणसोला कोंबडा कशाने झालाय रे? का दीपान सांगितलं ना का काय?
तू तेवढाच वय गाणं म्हणायचा राहिला होतास. अरे मेले पोरांनी त्या सलूनवाल्याचं काय कान फुकलीन काय माहिती. हा बघ सबन मोर करून टाकलीन. अरे वाडीत फिर्याला पण लाज वाटते. अरे पण तू लवांडलास का?
अरे लवांडला कुठे, दोन घास खाल्ले तेव्हा झिरम यायला लागली मला, म्हणून वाईस पडला होता. तर डोला लागतोय तेवढ्यात तू हजर.
हा बघ, हा असं आहे. अरे माझी इथं शाप झोप हराम व्हायची वेळ आलेली आहे.
का तू कशाने फटकीच गावलायस?
मज अरे परवा कबूल काय केलंस? साखरपुड्याची तारीख ठरवयाची. हा त्याला झालं किती दिवस, तुझा चिट पायरव सुद्धा नाही.
आता कसा बरोबर बटान दाबलास? हा? तरी मी म्हणताय गडी एवढा का उड्या मारतोय? हा? अरे परवा पर्यंत म्हणित होतास कायसा मॉब दिवस आज अजून होईल सगळा असती असती. हा? आणि आज असा मोरासारखा नाचा का लागलास बुवा तू?
नाचिया म्हणजे? अरे तुम्ही वय ठरवाल तेव्हा ना मी पुढचं बघीन.
काय बघीन पुढचं काय?
हा अरे म्हणजे साखरपुड्याचा मुहूर्त जोशी काकांना भेटी हवाय. भैया 2-3 ठिकाणी जाण येता, मग त्यातल्या त्यात चांगला दिवस गावाल त्या दिवशी ठरवू ना मग.
सूर्या, अरे काय एवजलायस तरी काय तू? हा हा अरे नशीब आज आपल्या वाडी ठावरातलं पोर इथं नाहीत म्हणून, नाही तर त्यांनी तुला चिडून चिडून नाहीसा करून टाकली नसता. अरे साखरपुड्याचा कोण मूर्त काढतो काय? हा? अरे गावगावकऱ्यांशी मानमानकऱ्यांशी बोलून काय तर ठरवायचं असतं. मी हाय, पांडू तात्या हाय, आम्ही मालको मालकी ठरव ना काय तर, तू नको काळजी करू.
तसं असेल तर काय मला चालेल. हो आमच्या पिढीचं मरण काय होतं माहिती आहे? तुमची संगाती राहिलीला तर सगळं जुन्या वलनाचं म्हणतात, आणि पोरांसंगाती चाललेला तर सगळं मागचं शाप सोडली ना म्हणतात. मधल्यामध्ये मरण होतं रे.
आम्हाला समाज तरी सगळा. आणि हा बघ, लग्न करायचा म्हणजे काय खाऊ नव्हता, समजला ना? हं? पण आपण आपलं कसं जुनं नवं सांभाळीत पुढं जायचा. आणि अगदीच जर काय कुठं घोडा अडला ना तर आम्ही हाय ना सहकार्य करायला. हं? अजून काय हवाय? बरा जेवलास तू?
माहीत जेवला?
का व्हायचंच का?
अरे तर सकलंच दीपा आलं होतं घरात, बराच टाइम बोलत होतं.
हां
हो मला जाम टेन्शन आलंय रे. म्हणजे हे बघ, लग्न करायचं म्हटलं ना की छातीत धपका येतो. जमल ना रे मला सगळं.
म्हणजे हा बघ, आतापर्यंत मी एकटा वावरलेला, आता दुसऱ्याचं पोर घरात आणायचं, म्हणजे इथनं पुढे मी दोन जीवांचा होणार. हां, दुसऱ्या माणसाला सांगाती घेऊन सगळा व्यवहार करायचा. नुसतं माझंच खरं माझंच खरं म्हणून नाही ना चालणार, त्याचा पण विचार घ्यायला हवा. आणि साली त्याचीच मला सवय नाही आहे.
अरे असं म्हणून कसं चालेल सूर्या? हा, अरे मनुष्य जन्माला येताना एकटा जन्माला येतो आणि मग त्याला हळूहळू नातीगोती कळतात. हा, पाण्यात पडल्यावर माणसाला पोवायला येते, ताटात पडल्यावर जेवायला येते. अरे तसाच लग्नाचा आहे, असती असती तापण होतं रे. आणि पोरगी आपलीच आहे. आता लहानपणापासून दोघं आपण एकाच वाडी ठावऱ्यात लहानाची मोठी झाली बाई, त्यामुळे घ्याल सांभाळून एकमेकाला, एवढा काय त्यात.
भाऊ भैया तू बोलायला लागलास ना की वाईस धीर चेपतो रे.
हा, तसाच धीर चेपून धर, अक्षता डोक्यावर पडपर्यंत, समजला ना? नाही तर मेल्यानो कधी कधी तुमची ती कोंबडी भांडणं झाली ना की मला पण भीती वाटते तुमची. अरे एवढी वर्ष थांबली पाहिजे एकमेकांसाठी, ती काय उगाच नाही. आणि तशी तुम्ही दोन्ही पण पोरं माझी शानी जाणती आहो रे. हा, जा तेव्हा वाई जरा दोन घास खाऊन घे जा काय ते.
आता कसला जेवतोस? तर हा दिवस सोपला. हे गवताची वरण बघता मग बैलांना. हां, तू पड मग.
आता कसला पडतोस, माझ्या झोपच टाकलं शाप कोलसं करून तर. हा, आता बस वायच वायच जरा चाय घेऊन येता. हा, खाऊन जावायची.
बाय माझे सोने, अगो फानपडीच कामाला सुरुवात नाही तुझी. अगो वाय जरा आंबील उंबील पियाची, मग करायची ही कामा. मी काय म्हणताय, वाईच वेल आहे ना तुझीकडं? नाही म्हणजे जरा बोललेली असती.
नाही, तुझी कामं उरक सगळी, मग बोलू पुरसुदीन. हा सोने, वाईच थांबू ना इथं. नाही म्हणजे तुला चालेल ना? तुला राग येईल म्हणून.
कशाला? आधीच माझं मन घाण केलेलं आहेस, आता माझं कुरिअर दिसलं तुला?
अगो अगो असं काय बोलतस? म्हणजे मी घाण काय?
तर मी कशाला सांगू? मी काय रिकाम टेकडा आहे? बघ तुझं तू.
तर तू मोठं पोद्दारीन ना? अगो दारात आलेल्या माणसाला चाय पाणी विचारायची पद्धत आहे की नाही?
लागली नाही ती खंती तुला. आलास नरकोंडी खायला? आहे वाय चाय ठेवू ग तापियाला. एक पाडा आलाय हमरत.
अगो नको नको, अगो मी आपलं असंच बोललो तुला, तू हा मगाचपासून भडांग मारतोस म्हणून. अगो आधी नको सांग तिला, नको सांग, मी काय चाय बी पिणार नाही.
तुला काय वाटला मी खरंच तुला चाया देणार आहे? जा घराशी गप. चाय पितोय.
अगो अगो सोनी, खरंच सॉरी, माझं लय म्हणजे लयच चुकलंय गो. तू तू बोल ना माझ्याशी. अगं तू भांडलंस तरी चालेल, तू शिव्या दे मला, शिरवट्यान मार, पण तू बोल ना. मी खरंच तुझी माफी मागायला आलोय. तू बोललं नाहीस ना तर मी इथंच बसून राहणार, जाणारच नाही कुठं. तुझी आईस आली तरी चालेल.
शिरवटा बघितलास?
सोने अगो अगो सॉरी ना सोने, अगो खरंच सॉरी, मी खरंच माफी मागायला आलोय तुझी. आपण आपण बोलून सोडवूया ना हा विषय, कशाला गुतवीत राहायचं?
नाही बोलायचं आहे मला कोणाशीच. राहू दे एकटं मला, तीच शिक्षा आहे माझी.
तू हा सोडवून सांग ना मला काय तर.
काय संबंध? काय संबंध तुझा माझा?
अगो अगो मित्र आहे ना मी तुझा, असं काय बोलतोस?
होतास, आता काय नाही आपल्यात, सोपलंय सगळं. नाही म्हणाला हरेश नावाचा एक मित्र होता माझा, पण आता सामने उभा असलेला हऱ्या कोणतरी एकलाच आहे. तू जा घराशी, निघ आधी.
सोने, एक विचारायचं होतं.
वक ऐकताय मी.
अगो, प्रगतीला बघायला त्याच्यात नात्यातला एक थल आलाय, तर इक्याला टेन्शन मध्ये आलाय. तू माझी चौकशी करशील काय म्हणून?
याच्यासाठीनंच आलेलं ना तू इथं. मला हेरीच वाटलं हरेस माझी माफी मागे आला, पण नाही, हरेस त्याच्या जिगरी मित्राची शेटिंग लावायला आलेला. आणि जाता जाता त्याने सोनीची माफी मागितला, म्हणजे माफी मागितल्याचं नाटक केलं.
अगो असं काय नाही आहे खरंच. तू असं काय बोलतोस आहे मगातपासनं? मी खरंच तुझी माफी मागायला आलेलो आहे.
वय, आजपर्यंत प्रगती आणि इक्या हच आपल्या भेटीचं कारण होतं ना, आणि आज इथं येऊन त्यांच्या नात्यापलीकडे आपलं कायच नातं नाही ह तू सिद्धच केलंस आहे. तू सोनी संगाती मैत्री फक्त तुझ्या कामापुरती केलीस आहे हरेस.
सो
बाकी सोनी जगलं काय मेलं काय तुला कायच फरक नाही पडणार आहे.
अगो तू हा काय जाबडतोस आहे? तू काय बोलतोस आहे तुला तरी कळतंय काय?
कायच चुकीचं बोलत नाही मी हरेस. तुला मी मित्र मानला होता, सबन वाडी ठावऱ्यात नाही जगात एकचे एक मित्र होतास तू माझा. मी सगळ्यांना सांगायचा आमचं येगलं आहे, आमचं येगलं आहे. का? कारण माझा हरेस येगला होता. पण नाही, तू पण जगासाराच निघालास, काय येगलं नाही ठेवलंस. जा तू हरेस, प्रगती आणि इक्याची काळजी नको करू. त्यांच्या नात्यात विश्वास आहे. लोक बोलतील तर ऐकणारं, जग भुलवेल तसं भुलणारं नातं नाही आहे त्यांचं. तर करतील काहीतरी. आपल्या नात्यात भेटणं बोलणं जर काय केलं ना तर मीच केलेलं आहे. तू राहिलास तुझीच गारा निघात. नातं दोघावानी सांभाळायचं असतं, पण तुला तर कधी जमलंच नाही हरेस. तू चालता हो आधी इथनं, नको राहू माझ्या नजरेसमोर, निघ.
अगो.